सर्वांचं हार्दिक स्वागत. गांधी जयंती निमित्ताने दहा ओळीचे सोपे भाषण आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
गांधी जयंती भाषण. नमस्कार बालमित्रांनो, ओळखले काय मला? अगदी बरोबर, मी तुमचा लाडका बापू. माझे नाव मोहनदास करमचंद गांधी. बरेच जिवलग मला महात्मा गांधी असेही म्हणतात. माझा जन्म दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर रोजी झाला. माझे जन्मगाव गुजरात राज्यातील पोरबंदर हे आहे. माझे वडील करमचंदजी गांधी व आई पुतळीबाई यांचा मी फार लाडका. तुमच्यासारखाच मन लावून मी अभ्यास केला आणि बॅरिस्टर झालो. दक्षिण आफ्रिका व नंतर भारतात इंग्रजांशी शांतता मार्गाने लढलो. सर्वांच्या एकजुटीने भारतमाता गुलामीतून मुक्त झाली. आपण भारतीय फार आर आनंदी झालो. मी व माझ्या विचारांना संपवण्यासाठी तीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीसला माझी हत्या झाली, पण माझे विचार अविरत जगत आहे. जय हिंद, जय भारत.